बदलापूर पालिकेच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकले गेले असून नगराध्यक्ष पदाचे आरक्षण जाहीर झाले आहे. ओबीसी महिला आरक्षण. पुरुष उमेदवार मागे पडले आहेत, परंतु राजकीय कुटुंबातील आई, बहीण, पत्नी यांना आता त्या पदावर बसविण्यासाठी जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांनी वॉर्ड रचना स्वतःच्या मनासारखी करून घेतली असा आरोप भाजपने केला. त्यातच आता वामन म्हात्रे यांनी डावपेच आखण्यास सुरुवात केली आहे. मांजर्लीतील पाटील कुटुंबातील रघुनाथ पाटील हे आध्यात्मिक व सामाजिक क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्तीचे सुपुत्र प्रशांत पाटील हे भाजपा आमदार किसन कथोरे यांचे समर्थक आणि भाजपचे बदलापूर पश्चिमेतील मांजर्ली विभागातील संभाव्य दमदार उमेदवार होते. परंतु त्यांनी अचानक खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. या वामन म्हात्रे यांच्या खेळीने सगळ्यांना धक्का दिला. भाजपचे या विभागात प्राबल्य कमी होते. प्रशांत रघुनाथ पाटील यांच्या रूपाने या विभागात भाजपचे अस्तित्व होते, परंतु त्यामुळे भाजपाला या विभागात अचानक नवीन चेहरा शोधावा लागणार आहे. प्रशांत रघुनाथ पाटील यांचे चुलत भाऊ श्रीधर पाटील हे नगरसेवक तसेच माजी उपनगराध्यक्ष होते. तसेच सध्या ते वामन म्हात्रे यांच्यासोबत शिवसेनेत आहेत. त्यामुळे पाटील घराण्यात भाजपा आमदार किसन कथोरे हे प्रशांत पाटील यांच्या रूपाने नियंत्रण ठेवून होते. परंतु आता संपूर्ण पाटील कुटुंब एकाच पक्षात आल्याने भाऊबंदकीत कोणताही वाद निर्माण होणार नाही असे बोलले जाते. त्यामुळे या विभागात पाटील कुटुंबाची एकजूट दिसणार आहे. प्रशांत पाटील हे मांजर्लीत भाजपा आमदार किसन कथोरे यांच्या उपस्थितीत भव्य दिवाळी पहाट साजरी करत असत. येणाऱ्या दिवाळीत तिथे कोणाची राजकीय पहाट होणार हे पाहणे गरजेचे आहे. काय वाटतं, अशा राजकीय घडामोडी घडत राहतील जा? यासाठी बघत रहा शहरातील सामान्य लोकांची सर्वाधिक दर्शक संख्या असलेली एकमेव वृत्तवाहिनी आपले बदलापूर. ही बातमी शेअर करून सहकार्य करा.